शिपाई आहे, नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे.
आणि पुस्तकं ही तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व अधिक देखणं करते. गतिमान आयुष्यात हे शक्य नाही आहे, म्हणून त्यांच्या जवळ पुस्तकांना आणावं, म्हणून हे पुस्तकाचं गाव आहे.
महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभागाच्या वतीने वाचन चळवळ वाढीस लागावी आणि साहित्य चळवळ वृद्धिंगत व्हावी यासाठी पुस्तकांचं गाव हा उपक्रम सुरू केला आहे. मराठी भाषा मंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी मालगुंड हे गाव पुस्तकांचं गाव म्हणून जाहीर केलं. त्यानुसार महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग, राज्य मराठी विकास संस्था आणि कोकण मराठी साहित्य परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं पुस्तकांचं गाव मालगुंड या उपक्रमाचा आणि कोकणातील साहित्यिकांची माहिती देणाऱ्या कोकण साहित्य सन्मान दालनाचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत.
मराठी साहित्य जगतातील सर्वज्येष्ठ साहित्यिक आणि माननीय मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन होत आहे.
अरे बघ ना यार.
त्यांना विनंती करते की त्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पाप दीपज्योती नमस्तुते. प्रत्यक ज्योतिर्परात्परः ज्योतिर्ज्योती स्वयं ज्योती आत्मज्योती शिवोस्म्यहम आत्मज्योती शिवोस्म्यहम. आज कोकणचे सुपुत्र माननीय नामदार डॉक्टर उदयजी सामंत यांची उपस्थिती आज खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची अशी आहे. यांचं स्वागत करतायत माननीय रमेशजी कीर, विश्वस्त प्रमुख, कोकण मराठी साहित्य परिषद. शाल, श्रीफळ, पुस्तक, लेखणी आणि पुष्प देऊन हे स्वागत होत आहे.
ज्यांनी मराठीचा झेंडा अटकेपार नेला असे माननीय मराठी भाषा मंत्री माननीय डॉक्टर उदयजी सामंत यांचं संस्थापक ज्येष्ठ साहित्यिक यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय नमिताताई कीर यांना करते. कोकण मराठी साहित्य परिषद केंद्रीय अध्यक्ष आदरणीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिक, ज्यांनी कथा, कादंबरी, ललित, बालवाङ्मय असं सर्व प्रकारचं साहित्य आपल्या लेखणीतून महाराष्ट्राला दिलं.
पुस्तकाच्या गावाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्या प्रांगणामध्ये आपण बसलोय त्या प्रांगणासाठी ज्यांनी मेहनत घेतली, ज्यांनी कष्ट केले ते आदरणीय पद्मश्री मधुभाई कर्णिक, या संस्थेचे विश्वस्त प्रमुख रमेशजी कीर साहेब, आमचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, कोमसापचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीपजी ढवळ, कोमसापच्या अध्यक्षा नमिताताई कीर, आमचे संचालक श्यामकांत देवरे, सरपंच श्वेताताई खेऊर, माझे सहकारी आणि ratnagiriचे माजी नगराध्यक्ष या गावचे सुपुत्र बंडाशेठ साळवी, कवी केशवसुत स्मारकाचे अध्यक्ष गजाननजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक गंगाराम गवाणकर, अरुणजी म्हात्रे, जुई भाटकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, आज राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला देखील मनापासूनच समाधान आहे की माझ्या मतदारसंघामध्ये जी केशवसुतांची जन्मभूमी आहे ती आज आम्ही पुस्तकांचं गाव म्हणून जाहीर करू शकलो. आणि नुसतं जाहीर नाही केलं तर त्यातल्या दोन दालनांचं उद्घाटन देखील आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे नुसती घोषणा नाही तर त्याच्यावर कार्यवाही देखील माझ्या विभागानं करून दाखवलेली आहे. कारण शेवटी आमची ही जबाबदारी आहे. ratnagiri जिल्हा हा पूर्वी एकत्र जिल्हा होता आणि मला असं वाटतं की ऐंशीच्या दशकामध्ये हे दोन जिल्हे झाले, ratnagiri आणि सिंधुदुर्ग जिल्हा. आणि ratnagiri सिंधुदुर्ग जिल्ह्याला साहित्यिकांची फार मोठी परंपरा आहे. आज आपण पत्रकारितेतलं जर साहित्य म्हटलं तर ते देखील पूर्वीच्या आपल्या एकत्र जिल्ह्यातनं आणि आताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू झालं आणि तो बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा आज आपण पत्रकारितेमध्ये देखील बघ-, बघतोय आणि बघायला मिळतोय. आज उभ्या दांड्याला मंगेश मंगेश पाडगावकरांच्या जन्मगावी आम्ही कवितांचं गाव त्या ठिकाणी जाहीर केलं, कवितांच्या पुस्तकाचं गाव आम्ही जाहीर केलं आणि तिथं देखील एक दालन सुरू झालं. मला अनेक लोकांचं आश्चर्य वाटतं, राज्याचा मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर ज्या दिवशी मला कळलं की सत्तावीस फेब्रुवारीला काही कार्यक्रम करायचा आहे आणि सत्तावीस फेब्रुवारीला कार्यक्रम करत असताना मी माझ्या विभागाच्या मंडळीला विचारलं की सत्तावीस फेब्रुवारीच आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून का साजरा करतो? जसं विद्यार्थी उत्तर देतात तसं माझ्या अधिकाऱ्यांनी देखील उत्तर दिलं की कुसुमाग्रजांची आठवण करणारा तो दिवस असल्यामुळं आपण मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारीला जाहीर करतो. म्हटलं मराठी भाषेच्या विभागानं पुस्तकांचं नाव गाव जाहीर केलं, पण आपल्याला अशी कधी बुद्धी झाली नाही का की ज्यांच्या नावानं मराठी भाषा गौरव दिन आम्ही साजरा करतो त्यांचं शिरवाडे जे गाव आहे ते गाव पुस्तकांचं जाहीर करावं. ते म्हणाले अशी संकल्पनाच कोणाच्या डोक्यामध्ये आली नाही. कदाचित नियतीनं असं लिहून ठेवलेलं होतं की शिरवाडे गाव हे पुस्तकांचं गाव मी मंत्री झाल्यानंतरच व्हावं, आणि म्हणून ते देखील आम्ही जाहीर नुसतं केलं नाही. मी सव्वीस तारखेला मराठी भाषा गौरव दिनाच्या पूर्वसंध्येला तिथं गेलो, त्या दिवशी आम्ही त्याचं उद्घाटन केलं आणि नुसतं उद्घाटन केलं नाही तर कुसुमाग्रजांच्या नावानं महोत्सव दोन दिवस करण्याचा शासनानं निर्णय शिरवाडे गावामध्ये घेतला आणि ती कार्यवाही देखील आम्ही पूर्ण केली. मराठी साहेब या वर्षी निर्णय घेतला आणि या वर्षीपासून सांगितलं की मराठी भाषेचा गौरव करताना ज्यांनी मराठी भाषा जपली त्या साहित्यिकांचा गौरव करताना गेटवे ऑफ इंडियावर झाला पाहिजे आणि पाच हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातला पहिला हा पुरस्कार सोहळा ढवळ सर आपल्याला माहिती आहे आपण साजरा केला. विश्व मराठी साहित्य संमेलन आम्ही पुण्याला घेतलं. मी विचारलं आपण मुंबईच्या बाहेर का जात नाही? काय म्हटलं मुंबईपुरतंच मराठी साहित्य बंदिस्त झालंय का? मला सांगितलं नाही साहेब, इकडे हॉल मिळत नाही, तिकडे हॉल मिळत नाही, असं होत नाही, तसं होत नाही. मी म्हटलं मंत्री झाल्यानंतर मला हे अजिबात चालणार नाही. मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे, महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि म्हणून यावेळचं विश्व मराठी संमेलन आम्ही पुण्यामध्ये घेतलं आणि विश्व मराठी संमेलनाचा पहिला साहित्यभूषण पुरस्कार देण्याचं भाग्य मधु मंगेश कर्णिक साहेबांना आम्हाला मिळालं. ती देखील इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर काही लोकांनी विचारलं तर पुण्यातच होणार का? तर म्हटलं पुढचं पुण्यात होणार नाही, पुढचं मराठी विश्व साहित्य संमेलन हे कुसुमाग्रजांच्या नगरीत नाशिकला होणार, हे देखील आम्ही जाहीर केलं. मला सांगायचं एकच मुद्दा आहे की साहित्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा शासनाचा देखील अतिशय डोळस पद्धतीचा असला पाहिजे. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही फक्त फॉर्मॅलिटी आहे. मला असं वाटतं की जगाच्या पातळीवर ज्ञानेश्वरांनी ज्यावेळी ज्ञानेश्वरी लिहिली त्याच वेळी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे. एकनाथांनी अभंग लिहिले त्याच वेळी माझी मराठी भाषा ही अभिजात आहे हे सिद्ध झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा उपयोग केला त्याच्यामुळे त्याच वेळी माझी मराठी भाषा ही अभिजात झालेली होती. अशा माणसाच्या माध्यमातून केशवसुत स्मारक उभं राहील.
बाई, आमची सगळ्यांची जबाबदारी, रत्नागिरीकरांची जबाबदारी आहे की हे टिकवणं, आणि हे फक्त महाराष्ट्राला आम्हाला दाखवायचं नाही तर भविष्यामध्ये परदेशातले देखील लोक कवी केशवसुत कोण होते आणि त्यांनी काय साहित्य लिहिलंय हे बघायला मालगुंडमध्ये आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मालगुंडवासियांना देखील मला विनंती करायची आहे. खरं तर कोकणामध्ये असं म्हटलं जातं की पिकतं तिथे विकत नाही. मी ज्यावेळी लंडनला वाघ नखं आणायला गेलो होतो त्यावेळी केशवसुतांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता, कुसुमाग्रजांचा आदरानं उल्लेख लंडनमध्ये झाला होता, मंगेश पडगावकरांचा आदरानं उल्लेख तिथल्या मराठी लोकांनी केला होता, मधुबाईंचा आदरानं उल्लेख तिथल्या लोकांनी केला होता. पण आपल्याकडे परिस्थिती अशी आहे, पिकतं तिथं विकतच नाही. आणि म्हणून कदाचित मला आणि तुम्हाला या स्मारकाची ताकद माहिती नसेल, पण या स्मारकाची ताकद, खऱ्या अर्थानं मराठी साहित्याची ताकद कुठं जर असेल तर ती आपल्या मालगुंडमध्ये आहे आणि त्याची सुरुवात मधुबाईंनी केली, म्हणून मधुबाईंचे आपण सगळ्यांनी मिळून आभार मानले पाहिजे. महाराष्ट्राला जेवढे साहित्यिक दिले ते कुठच्याच प्रांतांना दिले नाहीत. म्हणून आपलं कोकण, आपलं मालगुंड, आपला ratnagiri तालुका हा एवढा साहित्याच्या दृष्टीनं प्रगत आहे. ते फक्त साहित्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून जर केलं तर ती खऱ्या अर्थानं केशवसुतांना श्रद्धांजली ठरेल. माझ्या मतदारसंघात आणि तुमच्या मालगुंड गावामध्ये आहे याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे आणि तो अभिमान आपण ठेवावा एवढीच विनंती करतो. आज या दालनाचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली त्याबद्दल मधुभाई आणि तुमच्या सर्व कोमसापच्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि जाहीर केलेले पैसे पंधरा दिवसात तुमच्या विकासासाठी नियोजन मंडळातून दिले जातील हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिपाई आहे नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे, कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे. नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे, शूर शिपाई आहे. म्हणाल आता कोण मला वठणीवर आणू शकतो ते मी पाहे, म्हणाल तुम्ही?
हा, नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. म्हणा, कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. ब्राह्मण नाही हिंदूही नाही नमी एक पंथाचा. ब्राह्मण नाही हिंदूही नाही नमी एक पंथाचा. तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा. तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा. खादाडासे माझी भूक चक्कोरान मला सुख. कुपातील मी नचमंडूक मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे. मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे. कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोठेही जा पायाखाली तृणावृत भी दिसते. कोठेही जा पायाखाली तृणावृता भू दिसते. कोठेही जा डोईवरते दिसते नीलांबरते. कोठेही जा डोईवरती दिसते नीलांबरते. सावलीत गोजिरी मुले उन्हात दिसती गोड फुले. सावलीत गोजिरी मुले उन्हात दिसती गोड फुले. बघता मन हर्षून डुले. ती माझी मी त्यांचा एकच ओघ अमातून वाहे. ती माझी मी त्यांचा एकच ओघ अमातून वाहे. कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. कोण मला वटणीवर आणू शकतो ते मी पाहे. नव्या मनोतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. शूर शिपाई आहे. शूर शिपाई आहे.
संस्कृती नुसतं आपण मुलांना सांगून नाही जमणार आहे की तुम्ही पुस्तकं विकत घ्या, पुस्तकं जिथे मिळेल तिथे त्या ठिकाणी वाचा. आत्ताच्या या गतिमान आयुष्यात हे शक्य नाही आहे, म्हणून त्यांच्या जवळ पुस्तकांना आणावं, म्हणून हे पुस्तकाचं गाव आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की जेव्हा जेव्हा मोठी साहित्य संमेलनं होतात तेव्हा त्या ठिकाणी पुस्तकांचे मोठे मोठे प्रदर्शन असतात, स्टॉल बसलेले असतात आणि तिथे गर्दी जास्त असते. कारण येणारा जाणारा वाचक आहे ना, त्याच्या मनात कुतूहल खूप असतं आणि मग तो म्हणतो आता कुठली पुस्तकं नवीन आली आहेत, आणि म्हणून तो चाळत बसतो. आणि हेच कारण या सगळ्या पुस्तकांच्या गावाच्या निर्मितीमागचं आहे. तसंच पुस्तकं वाचा. पुस्तकं ही तुमच्या आचारातून विचारातून व्यक्त होतील आणि पुस्तकं ही तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व अधिक देखणं करते. म्हणजे आज हे तुम्हालाही का सांगितलं, आपण केवळ तरुण मुलांना समोर ठेवतो आणि म्हणतो पुस्तकं वाचा. नाही नाही, आपल्यालाही वाचायची गरज आहे. लिहिणारे लिहित आहेत आणि आपल्याला वाचायचं आहे. आज आता आपण इथे साहित्य दालनाचं उद्घाटन केलं, हा त्याचाच एक भाग आहे.
तुम्ही कधीतरी आता ह्याला निवांतपणे भेट द्या आणि सगळे साहित्यिक, कोकणातले साहित्यिक इथे आहेत आणि कितीतरी साहित्यिक आहेत, अजूनही आम्हाला त्यांची माहिती लिहायची आहे. महाराष्ट्राला तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण महाराष्ट्राला जास्तीत जास्त साहित्यिक हे कोकणानेच दिलेले आहेत. आज तुम्हाला ही नुसती नजर टाकली तरी कळेल, मग म्हणाल अरे हां हां हे आमचे साहित्यिक. ह्याचा एक काय माहिती आहे का, ह्याच्या आधीच ज्यावेळेला आम्ही हे स्मारक उभं केलं त्यावेळेला इथे आपण एक काव्य दालन केलेलं आहे. मी अनेकदा बघितलं की पर्यटक येतात आणि त्या काव्य दालनामध्ये खूप वेळ रेंगाळतात. अलीकडे फोटोसुद्धा कवितांचे काढले जातात. हे का काढले जातात तर त्यांना वाटतं अरे ही कविता माझ्या पाठ्यपुस्तकात होती, ही कविता मी वाचलेली आहे. ही हा जो आपुलकीचा धागा असतो, जो साहित्याने जोडलेला असतो, तो त्यांना तिथे भेटतो. आज आमची ही हीच इच्छा आहे की हे जे साहित्य दालन जे आहे ना, तिथे सुद्धा ज्या पूर्वीच्या लेखकांनी जे लिहून ठेवलेलं आहे ते साहित्यिक, त्या साहित्यिकांची पुस्तकांची संक्षिप्त माहिती दिली आहे, त्याच्यावरनं तुम्हाला वाटेल कदाचित वाचावं.
माझे सर्व कोकण मराठी साहित्य परिषदेचे सहकारी, विश्वस्त अध्यक्ष, कार्याध्यक्ष, पदाधिकारी आणि सावंतवाडीपासून सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत गोमासाहेबांचे आलेले सर्व माझे सहकारी आणि मित्र हो. पाच मिनिटं थांबले आणि श्रीराम श्रीराम दोनदा म्हणाले, मधुमंगेश तारीख ठरवा. ही माझी पुण्याई नाही, केशवसुतांची पुण्याई आहे. म्हणून मंत्री महाजन आता म्हणाले की माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये एवढं मोठं तीर्थस्थान, ही कवितेची राजधानी आहे. तिथे ज्यावेळी कुसुमाग्रज आले त्यावेळी काय म्हणाले की हे मालगुंड नाही, हे मालगुंड गाव आहे, ठीक आहे नकाशावर, परंतु मराठी साहित्याची, मराठी कवितेची राजधानी आहे, मराठी कवितेचं काव्य तीर्थ आहे. यापेक्षा मोठा सन्मान कुठल्या गावाला महाराष्ट्राला मिळाला असं वाटत नाही. या ठिकाणी कुसुमाग्रज गावा केशव जन्माला आले हे मालगुंडकरांचं भाग्य आणि महाराष्ट्राचं भाग्य. आणि या मालगुंड गावाचा समावेश मंत्री महोदयाच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये विधानसभेमध्ये व्हावा हा सुद्धा एक दैवी योग आहे. ते ज्यावेळी मंत्री झाले त्यावेळी म्हणालो, तुम्ही सगळी कामं करा, भाकरी आणि फूल तुमच्याकडे उद्योग मंत्री खातं आहे, उद्योगातून तुम्ही रोजगार द्याल, लोकांना भाकरी द्याल. पण अशी म्हण आहे चिनीमधली, ती चांगली म्हण, चिनी लोक जरी आपले वाईट शत्रू असले तर चांगली म्हण आहे, ती भाषेतली आहे. तुमच्या हातामध्ये एका हातामध्ये भाकरी असली पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये फूल असलं पाहिजे. भाकरी तुम्हाला जगवील आणि फूल तुम्हाला का जगावं हे शिकवेल.
हे कुसुमाग्रजांचं नव्हे, हे चिनी लोकांचं म्हणणं आहे. म्हणून चिनी लोक आपल्या भाषेला महत्त्व देतात, उद्योगाला महत्त्व देतात आणि मोठे होतात. तसं आपण व्हावं अशा तऱ्हेची कुसुमाग्रजांची इच्छा होती, माझी इच्छा होती. आणि आज मंत्री महोदयांनी तेच आपल्या त्यांनी सांगितलं की मी मराठी भाषेचा मंत्री असेपर्यंत मराठी भाषा आणि मराठी भाषेचे जे जे काही कार्य उपक्रम होतील, मालगुंडकडे होतात, तो माझा माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये होतात, परंतु या महाराष्ट्रामध्ये कुठेही आले तरी मी त्यांच्या उभे राहील. मला असं वाटतं की ही प्रेरणा त्यांना या केशव स्मारकातून कोकण मराठी साहित्य परिषद कामातून मिळालेली आहे. आपण त्याचं मनापासून स्वागत करूया. मी आपल्या सर्वांच्या वतीने पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो.